लोक तिथे इतके येतात, हजार दोन हजार लोक रोज काकांना भेटतायत. एवढे काकांना त्या ठिकाणी लोकांनी अक्षरशः जार केलंय. काकाही सगळ्यांशी बोलताना असं बोलतायत जसं काय काका आमदार झालेत.
जिल्हाध्यक्षा योगिताताई राजळे, त्याचबरोबर सविताताई भापकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय.
ज्यांच्यामध्ये आम्ही नेतृत्व पाहतो ते माझे बंधुतुल्य. माझ्या सुनबाईने माझ्या सुनबाईने मला कविता पाठवली सकाळी, पप्पा, आणि माझी सून माझ्या नशिबाने दादा, माझी भगवान बाबाची पंक्ती माझी सून आहे. भगवान बाबाची पंक्ती मला सून मिळाली, ह्यालाही नशीब लागतं गड्यावर. तिने मला कविता पाठवली, पप्पा मी लिहिलेली.
मला असं वाटलं की छोटीशी सभा असेल, कुठेतरी एक शंभर दोनशे लोक असतील, त्यांना फक्त पाच सात मिनिटं बोलायचं, निघून जायचं. लोकसभेला या इथं आलो होतो, जशी लोकसभेला सभा झाली तशीच आज इथं होते. याच्यावरूनच लोकांच्या मनामध्ये तुमच्या
माझ्या पिढीच्या नातवांना आपल्या डोळ्याने बघावं लागेल. जोहार मायबाप जोहार. हा लाचार माणूस जन्माला येऊ द्यायचा आहे का, हे तुम्हाला ठरवायचं आहे. लढा, उठा, पेटा आणि स्वाभिमानानं चला. निवडणूक पक्ष राजकारण बाजूला ठेवा, स्वाभिमानानं जगा. चार दिवस जगू पण सिंहासारखं जगू. शेळीचं शंभर वर्षाचं आयुष्य जगून त्या माणसाची नोंद इतिहासात होत नाही. जो लढतो त्याचाच इतिहास बनतो आणि त्यातला मी लढणारा माणूस आहे. मला नाही जास्त बोलायचं, कारण मला खूप बोलायचं होतं, पण दादाची वेळ मी पाळतोय. माझा मोबाईल जरा.
संविधान कोणी दिलं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि ते जे आपलं मत आहे ना, तो आपला स्वाभिमान असतो. आणि आपण आपल्या स्वाभिमानाची किंमत न आपण न कुणी ती लावू शकतो. पण दुर्दैवाने भाजपने तीस तीस कोटी रुपये एका एका मतदारसंघामध्ये फक्त आपला स्वाभिमान विकत घेण्यासाठी तिथं पाठवलं होते. विकत घेतलं आपलं मतदान. अनेक लोकांनी पैसे घेतले असतील, पण मतदान मात्र आपल्या विचाराला केलं असावं. पण एवढा मोठा पैसा तिथं आला, इथं आला, राणीताईंच्या मतदारसंघामध्ये आला, प्रत्येक मतदारसंघामध्ये आला. पोलिसांचा वापर केला, प्रशासनाचा वापर केला. जे अधिकारी आहेत, बीडीओ आहेत, तलाठी आहेत, त्यांना सांगण्यात आलं, ग्रामसेवकांना सांगितलं आलं की लोकांना जाऊन सांगा, जर भाजपचा आमदार इथून निवडून नाही आला तर तुमचं घरकुल बंद होईल, तुम्हाला हप्ते मिळणार नाही, तुमचा डोल बंद होईल. अशा पद्धतीने सुद्धा तिथे धमक्या दिल्या गेल्या. त्याच्याच पलीकडे जाऊन गुंडांचा वापर केला. आमच्या मतदारसंघामध्ये.